फुलंब्री तालुक्यातील वावना गावात झालेल्या मुसळधार पावसामुळे काकासाहेब जाधव यांच्या घरात पाणी घुसले आहे. त्यात संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. सहा महिन्यापूर्वी या भागात सिमेंट रोड बनवण्यात आला होता, परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूनी चाऱ्या नसल्यामुळे पाणी घरात घुसले आहे. साधारण एक महिन्याच्या विश्रांतीनंतर दिनांक तेरा जून रोजी दुपारी चारच्या दरम्यान पावसाने दमदार पुनरागमन केले. या पावसामुळे नदी नाले भरून वाहू लागले आहेत. या हंगामात चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. फुलंब्री तालुक्यातील नायगाव, लालवण, वावना, सोनारी परिसरात दमदार पाऊस झाल्याने पेरणीसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.